काय तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये मटर टाकून ही अप्रतिम अशी रेसिपी बनवली आहे का? सीझन संपायच्या आधी एकदा तरी ही रेसिपी नक्कीच बनवून पहा, खूप भन्नाट आणि टेस्टी आहे. चला तर सर्वप्रथम अगोदर लगेचच घरगुती भोजनला फॉलो करा आणि आताच ही रील सेव्ह करून ठेवा. चला काय करायचं पहा, आपल्याला इथे अर्धी वाटी मटर म्हणजेच हे ओले वाटाणे घ्यायचे आहेत. आता थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये मटर आलेले आहेत आणि स्वस्तसुद्धा आहेत. उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मटर घालायचे आणि छान असं याला शिजवून घ्यायचे. मटर शिजतात तोपर्यंत इकडे आपल्याला हिरवी मिरची, अद्रक, धणा आणि कोथिंबीरचं वाटण बनवून घ्यायचं आहे. इकडे पहा मटर छान मौसूद व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता लगेचच आपण याला पाण्यामधून व्यवस्थित असं निथळून काढून घेऊयात. आता हे मटर आहेत ना ते आपल्याला ओबडधोबड असे बारीक करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर त्याने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. जास्त बारीक करून घ्यायचं नाही, जरासं जाडसर असंच ठेवायचं, म्हणजेच हे खायला खूप भारी लागतात. पहा इथे आपण हे वाटाणे जाडसर असे स्मॅश करून घेतलेले आहेत. आता लगेचच यामध्ये ना आपल्याला हिरवी मिरचीचं वाटण घालायचं, एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घालायचा, धणे पावडर घालायची, गरम मसाला घालायचा, थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं करत यामध्ये बेसन पीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. यामध्ये जरासुद्धा एक थेंबभरसुद्धा पाणी न वापरता छान असं आपण याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता लगेचच हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे असे मध्यम आकाराचे वडे बनवून घ्यायचे आहेत. मस्त खमंग कुरकुरीत असे आपले हे वडे तयार होतात आणि इथे आपण मटारचे वडे बनवतोय जे की चवीला खूपच अप्रतिम लागतात. आता पहा गरम तेलामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत आणि मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर वडे आतमधून कच्चेच राहतात आणि बाहेरून पटकन रंग येतो. तर त्यासाठी मध्यम गॅसवरती आपण हे वडे छान कुरकुरीत होईपर्यंत आतमध्ये शिजेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पहा मस्त असं याला सोनेरी लालसर रंग आलेला आहे आणि छान वडा कुरकुरीत झालेला आहे. लगेचच आपण तेलामधून काढून घेऊया. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण वडे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला सुद्धा वाटाण्याची फक्त भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर असे मटार वडे नक्कीच बनवून पहा, चवीला अतिशय भन्नाट लागतात आणि थंडीमध्ये हे गरमागरम वड्या खाण्याची मजाच वेगळी आहे. तुम्ही सुद्धा चहासोबत खाण्यासाठी, नाश्त्यासाठी एकदा नक्कीच बनवून पहा. खूप छान आणि कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. नक्कीच बनवून पहा.